डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस तसेच ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
राहता शहरात आंबेडकर जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. या वर्षीच्या जयंतीचे आगळेवेगळे वैशिष्ट्य म्हणजे शालेय विद्यार्थ्यांच्या जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा, मोफत नेत्र तपासणी शिबिर आणि मोफत दंत चिकित्सा शिबिर यांचे आयोजन करण्यात आलं होते. प्रथमतः भिक्खू संघाने त्रिशरण व पंचशीला घेऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन सर्वपक्षीय मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. प्राध्यापक राजेंद्र निकाळे यांनी ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धांचे आयोजन केले होते. या स्पर्धेत विजेता झालेल्या विद्यार्थिनींमध्ये लहान गटात प्रथम प्रांजल दत्तात्रय सोनवणे, द्वितीय दीपाली बाळू आयरे, तृतीय अनुराधा सुनील चव्हाण, तसेच मोठ्या गटात प्रथम साक्षी जालिंदर खेमनर, तृतीय तनुजा शरद भालेराव आणि तृतीय सायली गणेश पानसरे यांनी पटकावले. त्याचबरोबर विशेष पारितोषिके यशस्वी विकास जगतापने पटकावले असून विजेत्यांना विशेष बक्षीस रोख रक्कम देण्यात आली. ही स्पर्धा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त माजी सैनिक कैलासवासी राधुजी बागाजी निकाळे आणि माजी संचालक कैलासवासी पोपटराव आनंदा बनसोडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित करण्यात आली होती. तसेच आयोजन कमिटीच्या वतीने डॉक्टर संजय उपाळे यांना डॉक्टर पदवी मिळाल्याबद्दल, मुख्याध्यापक प्रमोद तोरणे सर यांची रयतेच्या उत्तर विभागीय सहाय्यक निरीक्षकपदी नेमणूक झाल्याबद्दल, राधा राजेंद्र निकाळे यांना ॲग्रिकल्चर क्षेत्रातील डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल आणि डॉक्टर प्रतीक घोडेराव यांना एम डी एस पदवी मिळाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मोहनराव सदाफळ, गणेश कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंदराव सदाफळ, वीरभद्र ट्रस्टचे अध्यक्ष साहेबराव निदाने, माजी उपनगराध्यक्ष धनंजय गाडेकर, शशिकांत लोळगे, माजी नगरसेवक भीमराज निकाळे यांची प्रमुख भाषणे झाली. यावेळी सोपान काका सदाफळ, भाऊसाहेब जेजूरकर, डॉक्टर संजय गायकवाड, समता परिषदचे किशोर बोरावके, नारायण कारले, गणेश कारखान्याचे चेअरमन भगवानराव टिळेकर, मुख्याधिकारी वैभव लोंढे, माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, सोसायटीचे चेअरमन सुरेशराव गाडेकर, प्राध्यापक राजेंद्र निकाळे, आर पी I जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, माजी उपनगराध्यक्ष धनंजय निकाळे, आर पी आयचे ज्येष्ठ नेते रावसाहेब बनसोडे, ॲडव्होकेट सगळ गिळे, माजी मुख्याध्यापक सर्जेराव मते, नेत्रतज्ज्ञ डॉक्टर सगळगिळे, दंतचिकित्सक डॉक्टर घोडेराव, पंकज पिपाडा, पांडुरंग तुपे, माजी नगरसेवक राजेंद्र वाबळे, मुन्ना शाह, जयंतराव घोडेराव, माजी नगरसेवक सुरेश निकाळे, रमेश निकाळे, बोरुडे सर, तुषार सदाफळ, सुधाकर कुंभकर्ण, अशोक शिंदे, राजेंद्र गुंजाळ, विजू शिंदे, जालिंदर आरणे आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट मयूर पाळंदे, सूत्रसंचालन प्राध्यापक बाळासाहेब गाडेकर आणि आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अक्षय निकाळे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी उत्सव कमिटीतील सदस्य राजेंद्र पाळंदे, गणेश निकाळे, वसंतराव खरात, संदीप सोनवणे, रावसाहेब निकाळे, जितू दिवे, बंटी निकाळे, विकी निकाळे, अंकुश निकाळे यांनी विशेष परिश्रम घेतले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आपल्या विश्वाला मिळालेली एक महान देणगी. त्यांच्या जयदीप्यमान दर्शनाने डोळे अक्षरशः दिपून जातात. धनंजय कीर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवनचरित्र लिहित असताना असं म्हणतात की जेव्हा जेव्हा मी पुस्तक उघडून बघतो तेव्हा तेव्हा त्या पुस्तकाच्या पानावर मला मला शिकवण्यासाठी माझ्या वडिलांची धडपड, तळमळ ही मला त्या पुस्तकाच्या पानावर दिसते. हजारो वर्ष गुलामगिरीमध्ये बंदिस्त असलेला समाज माझ्या डोळ्यासमोर उभा राहतो. पुस्तकाच्या पानावरचा शब्द न शब्द मला माझ्या वडिलांच्या रूपात सांगतो की भीमराव, परिवर्तन घडवायचं आहे ना तर शिकलं पाहिजे, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हा हा मंत्र दिलाय मला माझ्या वडिलांनी, हे संस्कार दिले. तरी आजच्या जयंतीच्या निमित्त मी सर्व माझ्या भीम सैनिकांना, सर्व राहत्या राहत्यातल्या सर्व नागरिकांना एकच संदेश देतो की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बस. हा. आजच्या या जयंती कमिटीचे अध्यक्ष धनंजय निकाळे, उपाध्यक्ष रावसाहेब बनसोडे आणि खजिनदार राजेंद्र पाळंदे, सल्लागार अरुण वाघमारे आणि या या यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली आजची ही जयंती आणि सोळा साली सोळा तारखेची जयंती, सोळा तारखेला जयंतीचा कार्यक्रम असणार आहे. सोळा तारखेची जयंतीचे कमिटीचे अध्यक्ष धनंजय भाऊ निकाळे आणि रावसाहेब भाऊ बनसोडे.
आज परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो व आज राहता तालुका जयंती उत्सव कमिटीच्या वतीने आज चौकामध्ये प डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त पूजा करण्यात आली. त्यानंतर वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं, बक्षीस वितरण करण्यात आलं. त्यानंतर नेत्र तपासणी आहे, दंत तपासणी फ्रीमध्ये कमिटीच्या वतीने ठेवण्यात आलेली आहे आणि येत्या सोळा तारखेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भव्य आणि दिव्य मिरवणूक अशी ही हुतात्मा चौक या ठिकाणाहून निघणार आहे. त्यामध्ये नाशिक येथील सुप्रसिद्ध शेख मास्टर, आपल्या राहताचे सुप्रसिद्ध बँड नंदू आरणे, त्याचप्रमाणे पंजाबहून आम्ही जे सांस्कृतिक कार्यक्रम बोलावलेले आहे अशी पंजाबची टीम व त्यानंतर उंट, घोडे, पेपर ब्लास्ट आणि आमच्या बौद्धाचार्यांचा धम्मरथ व त्याचप्रमाणे आम्ही बाबासाहेबांचा आणि गौतम बुद्धांचा देखावा पण बनवलेला आहे व बाबासाहेबांचा मूर्तीचा रथ सजवलेला हा पण त्या ठिकाणी असणार आहे. अशा पद्धतीचं कमिटीच्या वतीने हे शहरामध्ये प्रथमच भव्य आणि दिव्य असं नियोजन करण्यात आलेलं आहे. तरी मी आपल्या माध्यमातून कमिटीच्या वतीने आवाहन करतो की जास्तीत जास्त जास्तीत जास्त ज लोकांनी या जयंतीचा आनंद घ्यावा व जो देखावा बनवलेला आहे त्याचा पण बघण्याचा आनंद घ्यावा आणि जयंतीला शोभा आणावी, हीच मी या ठिकाणी आपल्या वतीने आवाहन करतो व जय भीम, जय भारत.
भीमराव रामजी आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती राहता शहरामध्ये सर्व पक्षीयांच्या वतीनं, उत्सव कमिटीच्या वतीनं साजरी करण्यात आली. या जयंतीच्या निमित्ताने मी सर्वांना संदेश देऊ इच्छितो की ज्या महामानवानं, विश्वरत्नानं, भारतरत्नानं आमच्या देशाला एक आदर्श संविधान दिलं, स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता या गौतम बुद्धाच्या तत्वानं ज्यांनी राज्यघटनेची निर्मिती केली आणि ही आदर्श राज्यघटना संपूर्ण जगाला वंदनीय आहे. या राज्यघटनेप्रमाणे जर प्रत्येकाने आपलं अनुकरण जर ठेवलं तर निश्चितच भारत देश महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. आजच्या जयंतीच्या निमित्त मी समस्त आंबेडकर प्रेमी जनतेस व आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित होऊन जीवन जगणाऱ्या सर्व नागरिकांस शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
News सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, राहता.